आमच्या सर्व ग्राहकांना नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मिरज पूर्व भागातील आपल्या हक्काचं आपलं गंगा टेक रेस्ट्रो. उपलब्ध सेवा: स्वतंत्र permit room and beer bar. सर्व कार्यक्रमांसाठी 300 व्यक्तींपर्यंत कॅपॅसिटीचे प्रशस्त हॉल. शुद्ध शाकाहारी व मांसाहारी जेवण. प्रशस्त पार्किंग व्यवस्था. ॲडव्हान्स पार्टीवर खास सवलत. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था. लहान मुलांसाठी प्ले पार्क. आमचा पत्ता: hotel Ganga take restro and bar, Belanki, Miraj road, Belanki.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
2014 साली पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगलीतील सभेत ‘सांगली बनवूया चांगली’ असा नारा दिला होता. त्या घोषणेवर विश्वास ठेवत सांगली जिल्ह्याने भाजपाला सातत्याने भरभरून पाठिंबा दिला. मात्र आजही अनेक आश्वासनांची पूर्तता झालेली नसल्याने भूमिकेबाबत प्रश्न उपस्थित होत आहे. विशेष म्हणजे हा मुद्दा यंदाच्या महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सांगलीत येऊन गेल्यानंतर अधिक ठळकपणे पुढे आला आहे. Dry port, logistic park, medical college, कृषी विद्यापीठ, पशुवैद्यकीय महाविद्यालय, हळद संशोधन केंद्र, विमानतळ, MIDC आणि मोठे उद्योग आणण्याच्या घोषणा वर्षानुवर्ष केल्या गेल्या. मात्र प्रत्यक्षात अनेक उद्योग सांगलीत येण्याऐवजी इतर जिल्ह्यात गेले. आवश्यक सुविधा असूनही सांगलीला उद्योगांपासून वंचित ठेवले गेले. त्यामुळे ‘सांगली बनवूया चांगली’ हा नारा फक्त प्रचारापुरताच मर्यादित राहिला की काय, असा सवाल उपस्थित केला जात आहे. नरेंद्र मोदींना जे 12 वर्षात जमले नाही ते मुख्यमंत्री करणार का, असा प्रश्न उपस्थित राहत आहे. विधानसभा निवडणुकीत सांगली जिल्ह्याने महायुतीला स्पष्ट कौल दिला. 8 पैकी 5 आमदार महायुतीचे निवडून आले, तरीही जिल्ह्याला एकही मंत्रिपद देण्यात आले नाही. एवढेच नव्हे तर सांगलीला स्वतंत्र पालकमंत्रीही मिळालेला नाही. इतका चांगला निकाल देऊनही राजकीय प्रतिनिधित्व न मिळणे हा सांगलीवर झालेला उघड अन्याय असल्याची भावना आता उघडपणे व्यक्त होत आहे. राज्यातील इतर जिल्ह्यांना मंत्रिपद, विशेष निधी व मोठे प्रकल्प मिळत असताना सांगली मात्र कायम दुर्लक्षित राहिली आहे. द्राक्ष, डाळिंब, हळद उत्पादनात आघाडीवर असलेल्या जिल्ह्याला क्लस्टर, संशोधन केंद्र आणि प्रक्रिया उद्योग मिळाले नाही. हळद म्हणजे सांगली अशी ओळख असतानाही हळद संशोधन केंद्र हिंगोलीला देण्यात येणे हे मोदी फडणवीस सरकारच्या धोरणांवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारे ठरले आहे. महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सांगली दौऱ्यावर येऊन गेल्यावर या सर्व मुद्द्यांची पुन्हा चर्चा सुरू झाली आहे. आता एकच प्रश्न उपस्थित होत आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदींनी 2014 मध्ये दिलेली आश्वासने पूर्ण करण्याची जबाबदारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस का पुन्हा केवळ आश्वासनांवर समाधान मानावे लागणार, याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे.